तुम्हाला काय वाटते? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज ह्या महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे, ह्या देशाचे काय आहेत? आराध्य दैवत आहेत. आणि ह्या आराध्य दैवताचा मान सन्मान हा ठेवणं गरजेचं आहे, तो राखणं गरजेचं आहे, त्यांचं आदरातिथ्य करणं गरजेचं आहे, त्यांच्या शब्दाला, त्यांच्या इतिहासाला एक सन्मान देणं गरजेचं आहे. आणि हा सन्मान खुद्द नरेंद्र मोदीजी, आपल्या भारताचे पंतप्रधान, या देशाचे पंतप्रधान, या राष्ट्राचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दिलेला आहे. आणि तो फक्त शब्दात नव्हे तर कृतीमधून तो सन्मान केलेला आहे, तो आदर केलेला आहे. मित्रांनो, तो आदर काय आहे? तो आता नुकतंच छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले निवडण्यात आले आणि तेही कोणत्या संदर्भात, तर